क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर तसेच तालुका क्रीडा समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमानाने अकोले तालुक्यात भव्य तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून ढोकरी येथे बुद्धिबळ स्पर्धा पार पडल्या. यामध्ये 75 खेळाडू सहभागी झाले होते. अभिनव येथे कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये 103 संघ सहभागी झाले होते. लिंगदेव येथे खो खो स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये 93 संघ सहभागी झाले होते. तर आज सुगाव बुद्रुक येथे अगस्ती एज्युकेशन सोसायटीच्या महात्मा फुले विद्यालयात व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव सुधाकरराव देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सतीश नाईकवाडी यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. यावेळी दीपक महाराज देशमुख, सतीश पाचपुते, दत्तात्रय घुले, उद्योजक संतोष देशमुख, शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी धुमाळ, शिवाजी चौधरी, सीताराम पथवे, तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष किरण चौधरी, विलास गोसावी आदी उपस्थित होते. जिल्हा स्तरावरती 48 खेळ खेळले जातात, तर तालुका स्तरावरती 10 खेळ खेळले जातात. पूर्वी तालुका स्तरावरती 5 खेळ खेळले जात होते, परंतु आता 10 खेळ खेळले जातात. यापूर्वी यामध्ये खो खो, कबड्डी, कुस्ती, व्हॉलीबॉल हे मैदानी खेळ खेळले जात होते. आता क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल, बुद्धिबळ, तयाकोंदो हे खेळ नव्याने समाविष्ट झाले आहेत, असे किरण चौधरी यांनी यावेळी सांगितले. तर यावेळी या स्पर्धेसाठी 32 व्हॉलीबॉलचे संघ सहभागी झाले होते. शिक्षणाबरोबरच खेळालाही तेवढेच महत्त्व द्या, असे सुधाकर देशमुख यांनी यावेळी सांगितले. आज दिनांक सुगावहून आकाश भालेराव.
आपल्या माता कैलासवासी दुर्गाताई यांच्या स्मृतीस पहिल्यांदा अभिवादन करतो. आज आपल्या सुगाव बुद्रुकच्या महात्मा फुले विद्यालयामध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी, तालुका क्रीडा विभाग यांच्या वतीनं दरवर्षी जे खेळ होतात, तालुकास्तरीय जे खेळ होतात, या खेळाचं त्यातल्या त्यात ह्या व्हॉलीबॉलचं खेळाचं यजमानपद हे माझं गाव आणि दीपक महाराज माझी शाळा या शाळेला मिळालं आणि म्हणून ह्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी मुद्दा म्हणून उपस्थित असलेले आपल्या अगस्ती संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय सतीशराव नायकवडी साहेब, मुद्दामून या कार्यक्रमासाठी आणि या शाळेवर बारकाईने लक्ष असलेले आदरणीय हरिभक्तपरायण दीपक महाराज, संतोष उर्फ नंदू काका, या विद्यालयाचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर तालुका क्रीडा अध्यक्ष आदरणीय चौधरी सर, विशेष म्हणजे जिथं जिथं जावा नायकवडी सर.
तथा बाबा आणि या संस्थेच्या सेक्रेटरी मातृतुल्य दुर्गाबाई नायकवाड मॅडम तथा आई, या दोघांच्याही चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. आज महात्मा फुले विद्यालय या विद्यालयाच्या पटांगणामध्ये व्हॉलीबॉलच्या स्पर्धा पार पडत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक जुनी आठवण या ठिकाणी मला येते. व्यासपीठावरील बहुतेक जणांना या गोष्टीची जाणीव नसावी किंवा माहिती नसावी. या ठिकाणी चौधरी सर आहेत आणि धुमाळ सर आहेत, यांना या गोष्टी माहिती आहेत.
तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धांचं आयोजन महात्मा फुले विद्यालय सुगाव या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी तालुक्याच्या अगदी दुर्गम भागातून सुद्धा जवळजवळ 32 संघ या स्पर्धेसाठी सहभागी झालेले आहेत. महात्मा फुलेच्या मैदानावर यापूर्वीही अनेक वेळा स्पर्धा पार पडल्या. अतिशय सुंदर असं नियोजन आणि चांगल्या पद्धतीने स्पर्धा या ठिकाणी पार पडतात. या स्पर्धेतून विजयी होणारे 14, 17, 19 मुलं मुली विजयी संघ जिल्ह्याच्या स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहेत आणि जिल्ह्याच्या स्पर्धेमध्ये आपल्या अकोले तालुक्याचं नाव या स्पर्धकांनी रोशन करावं अशी या स्पर्धकांना या ठिकाणी मी सूचना करतो. आणि या ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धा पार पाडण्यासाठी.
आज आमच्या महात्मा फुले विद्यालयामध्ये तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं तालुक्यातील सर्व विद्यालयातील खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या तालुका क्रीडा संघाचे अध्यक्ष आदरणीय किरणजी चौधरी सर, याचबरोबर आमचे सर्व या ठिकाणचे उपक्रमशील क्रीडा शिक्षक उपस्थित आहेत. सर्वांचा मी या शाळेचा विद्यार्थी म्हणून मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या दृष्टीने अत्यंत आनंददायी गोष्ट आहे की या मैदानी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जातात. मोबाईलच्या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये.
संयुक्त विद्यमाने या ठिकाणी तालुकास्तरीय व्हॉलीबॉलच्या स्पर्धा पार पडत आहेत. आज या निमित्ताने मला व्यासपीठाला सांगायला आनंद वाटेल की जिल्हा स्तरावर एकूण 48 खेळांचं नियोजन केलं जातं आणि त्यापैकी यापूर्वी तालुका स्तरावर फक्त 5 खेळ खेळले जायचे, परंतु या वर्षापासून जिल्हा स्तरावरील 48 खेळांपैकी 10 खेळ या वर्षापासून तालुका स्तरावर खेळायला सुरुवात केली आणि त्या 10 खेळांमध्ये नव्याने जे खेळ समाविष्ट झाले त्याच्यामध्ये क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल, बुद्धिबळ आणि तायक्वांदो या खेळांचा समावेश करण्यात आला. यापूर्वी जे 5 खेळले जायचे त्याच्यामध्ये खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, त्यानंतर कुस्ती हे खेळ, मैदानी हे खेळ खेळले जायचे, परंतु नव्याने हे खेळ आल्यानंतर या खेळांचा प्रतिसाद वाढला. आम्ही बुद्धिबळ ढोकरी संत ज्ञानेश्वर विद्यालय ढोकरी या ठिकाणी घेतला, तब्बल 75 खेळाडूंनी त्याच्यामध्ये भाग घेतला. त्यानंतर कबड्डी आम्ही अभिनव अकोल्याच्या मैदानावर घेतल्या, त्या ठिकाणी 103 संघ त्या ठिकाणी समाविष्ट झाले. त्यानंतर खो खो आम्ही लिंगेश्वर विद्यालय लिंगदेव या ठिकाणी घेतला, त्याही ठिकाणी खो खोला जवळपास 93 संघांनी हजेरी लावली.
मी सहभाग घेतला आहे. आम्ही चिंचवणे पाडाणे इथून आलो आहे. आमच्याकडे खूप पाऊस असल्यामुळं काही प्रॅक्टिस घेता आली नाही.
भागातील आदिवासी उन्नती संस्थेच्या शाळेच्या विद्यार्थिनी आहोत. चिंचवणे पाडाळे येथील आमच्याकडे अतिशय दुर्गम भाग आहे, तर खूप पाऊस पडतो रोजाने, तर आम्ही आरोग्य आमचं सुधारावं, आम्ही आज याच वर्षी सहभाग घेतला आहे व्हॉलीबॉल स्पर्धेत.